नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज मी बाजारात गेली आणि मला हादग्याची फुलं दिसली. काय सांगू तुम्हाला, एवढा आनंद हादग्याची फुलं बघून. मस्त बाजारातनं हादग्याची फुलं घेतली आणि घरी येऊन हादग्याच्या फुलाची कुरकुरीत अशी भजी तयार केली. तुम्ही सुद्धा हादग्याच्या फुलाची भजी कधी खाल्ली आहे का? माझ्या नवऱ्याला तर ही भजी प्रचंड आवडली. तुम्ही सुद्धा ही भजीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हादग्याची फुलं घेतलेली आहेत. आता काही फुलं मी नीट करून घेतलेली आहे, पण तुम्हाला दाखवते की ही फुलं कशी साफ करायची. आतली ही काडी काढून टाकणं खूप गरजेचं असतं, कारण यात थोडा कडूपणा असतो, त्यामुळे आपली भजी कडू होऊ शकते. आणि याच्या मागचा डेट थोडा आपल्याला कापून घ्यायचा आहे. अजून एक फूल तुम्हाला तोडून दाखवते. सेम पद्धतीने आतली काडी काढून टाकायची आणि मागचं थोडंसं डेट काढून टाकायचा, त्याच्यात पण हलकासा कडूपणा असतो. आता ही फुलं आता आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यानंतर आपण ही फुलं एका प्लेटमध्ये काढून कोरडी करून घ्यायची आहे. आता पुढची तयारी करून घेऊया. 1 कप इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ, अर्ध्या चम्मचपेक्षा कमी हल्दी पावडर, अर्धा चम्मच इतकं लाल तिखट, अर्धा चम्मच जिरा, अर्धा चम्मच अजवाईन आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच वेळी खूप पाणी घालू नका, कारण आपल्याला हे पीठ एकदम पातळ न करता एकदम सरसरीत पीठ तयार करून घ्यायचं आहे. कारण आपण फुलं याच्यात घालताना फुलाच्या वरती छान कोटिंग तयार झाली पाहिजे, म्हणजे खायला खूप छान लागतं. बघू शकता तुम्ही, छान सरसरीत आपला बॅटर तयार झालेला आहे. आता लगेच याची भजी तयार करून घेऊया. एक फूल घ्यायचं आणि छान बेसन पिठात मिक्स करून गरम झालेल्या तेलात सोडून द्यायचं. सेम पद्धतीने अजून एक करून दाखवते. सेम फूल घ्यायचं, बेसन पिठात मिक्स करून डायरेक्ट तेलात सोडूया. भजी तळताना एक एक दोन दोन फुलंच तळा, कारण मी एका वेळी 4 फुलं घातलेली आहेत. तर बघा माझ्या भजीचं कसला गोंधळ झालेला आहे. त्यामुळे तुम्ही असा भजी तळताना 2-3 फुलंच एका वेळी टाका, कारण माझा बघा कसला गोंधळ झालेला आहे. त्यामुळे 1-2च एका वेळी तळा. छान तेल नितळून भजी टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहे.
बघू शकता तुम्ही काय सुरेख भजी तयार झालेली आहेत. अशा सेम पद्धतीने राहिलेली भजी पण तळून घेऊया. आता ही भजी खायची कशासोबत? तुम्ही ही भजी अशीच खाऊ शकता. या भजीची टेस्ट अशीच खूप छान लागते. नाहीतर तुम्ही सॉस, चटणी कशासोबत तुम्हाला आवडतं त्यासोबत देखील खाऊ शकता. आता दुसरी बॅच पण छान तळून तयार झालेली आहेत आणि बघू शकता तुम्ही आपली छान भजी तयार झालेली आहेत. भजीचा आकार बघा कसला भारी झालेला आहे. आणि आजची ही भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.